सर्वोच्च न्यायालयाने भटक्या कुत्र्यांच्या मुद्द्यावर पुनर्विचार करताना 11 ऑगस्टच्या आदेशाला स्थगिती दिली. त्या आदेशामध्ये म्हटले होते की पकडलेल्या भटक्या कुत्र्यांना सोडले जाऊ नये. सर्वोच्च न्यायालयाने आतापर्यंत पकडण्यात आलेल्या कुत्र्यांना नसबंदी करून रेबीज नसल्यास सोडण्यात यावे. तसेच सर्व भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची आता आवश्यकता नाही, असेही आदेशात म्हटले आहे. यासोबतच न्यायालयाने म्हटले आहे की सार्वजनिक ठिकाणी कुत्र्यांना खायला घालण्यास मनाई असेल, यासाठी स्वतंत्र समर्पित आहार क्षेत्र तयार केले जावे. यापूर्वी 11 ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या 2 न्यायाधीशांच्या खंडपीठाने कुत्रा चावणे आणि रेबीजच्या प्रकरणांना लक्षात घेऊन दिल्ली NCRच्या निवासी भागातून सर्व भटक्या कुत्र्यांना काढून टाकण्याचे आणि त्यांना 8 आठवड्याच्या आत आश्रयगृहात पाठवण्याचे निर्देश दिले होते. आता महानगरपालिकेला आदेशातील कलम 12, 12(1) आणि 12(2) चे पालन करावे लागेल. कुत्र्यांना जंतनाशक औषध, लसीकरण इत्यादीनंतर त्याच परिसरात पकडून सोडावे, परंतु आक्रमक किंवा रेबीज संक्रमित कुत्र्यांना परत सोडले जाणार नाही. सार्वजनिक ठिकाणी कुत्र्यांना खायला घालण्यास मनाई असेल, यासाठी स्वतंत्र समर्पित आहार क्षेत्र तयार करावे. त्यांनी सांगितले की अयोग्य आहारामुळे अनेक घटना घडल्या. न्यायालयाने पूर्वीच्या आदेशाचा पुनरुच्चार केला आणि कोणतीही व्यक्ती किंवा संस्था या सेवांमध्ये अडथळा आणणार नाही अशी सुधारणा केली. तसेच श्वानप्रेमी आणि स्वयंसेवी संस्थांना न्यायालयाच्या रजिस्टरमध्ये अनुक्रमे 25,000 रुपये आणि 2 लाख रुपये जमा करावे लागतील.